आजच्या या घटनेमुळे माझ्या परिवारासह धुळेकर जनतेमध्ये भयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. असं जरी काही झालं तरी माझी धुळेकर जनतेला विनंती आहे, आपण निर्भयपणे मतदानाचा हक्क बजवा, कारण आपलं मतच या धुळे शहरातली गुंडागिर्दी गाडू शकते. मी तुम्हाला विनंती करतो, मी शिवसैनिकांना, प्रत्येक प्रभागातल्या उमेदवाराला आणि त्याच्या सहकार्यांना विनंती करतो, जे कोणी भाजपच्या विरोधामध्ये निवडणुका लढतायत, त्याच्यामध्ये आमची शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व अपक्ष असतील उमेदवारांना आणि त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी एक सूचना करू इच्छितो. आज माझ्या घरावर जो काही प्रकार घडला आहे, या प्रकारामागे षडयंत्र आहे. असं करून मला काल रात्री एक खबर मिळाली होती की प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी जिल्हा प्रमुख मनोज मोरे आणि माझे प्रमुख पदाधिकारी जे असतील यांच्यावर कुठल्या तरी कारणाने बूथवर आल्या आल्या झगडा करायचा. त्या झगडा केल्यानंतर मला आणि माझ्या प्रमुख सहकाऱ्यांना उचलायचं, पोलीस स्टेशनमध्ये ठेवायचं, दिवसभर यांना मतदानासाठी रान मोकळं करून द्यायचं. जे माझ्यासोबत होणार आहे ते सर्वांसोबत होणार आहे. यांचे जिथं जिथं उमेदवार धोक्यामध्ये आहे, जिथं जिथं यांचे उमेदवार डेंजर झोनमध्ये आहे, त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना मी सांगू इच्छितो की जिथं जिथं या उमेदवारांना अडचणीचं आहे, जिथं जिथं आमचे उमेदवार यांच्यापेक्षा पुढे चालत आहेत, त्या सर्व ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करून आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना लॉकअपमध्ये टाकायचं, पोलीस स्टेशनला दिवसभर बसून ठेवायचं, असे प्रकार घडणार आहेत. मतदानातून जे काही ताकद दाखवायची आहे धुळेकर जनतेने, ते आता दाखवावी. निवडणुकीच्या वेळेस तुमच्या समोर मतदान प्रक्रियेच्या काळामध्ये आम्ही जर उपस्थित राहू शकलो नाही तर आमचा प्रतिनिधी म्हणून या धुळेकर जनतेने प्रचंड बहुमताने या आमच्या शिवसेनेच्या उमेदवारांना, राष्ट्रवादीच्या उमेदवारांना, अपक्ष उमेदवारांना, तुम्हाला आवडतील त्या उमेदवारांना आम्हाला मत द्या अशी पण आमचा आग्रह नाहीये. परंतु या धुळे शहरातली गुंडगिरी जर संपवायची असेल तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये मतदान करा आणि यांना धडा शिकवा, अन्यथा या गुंडांना भारतीय जनता पक्ष नगरसेवक पदाची ताकद देऊन, नगरसेवक पदाचं बळ देऊन यांच्या हातून तोड्या पाण्या करणे, लोकांच्या प्रॉपर्ट्या बळकवणे हे धंदे राजरोसपणे चालतील. कारण माझ्या घरावर ज्याने हल्ला केलेला आहे हा विलास शिंदे नावाचा गुंड, याचा तोड्या पाण्या करण्याचा धंदा आहे. हा पत्रकार सांगून लोकांना लुबाडतो, पत्रकार सांगून लोकांच्या तोड्या पाण्या करतो. GTP चौकामध्ये एका गरीब परिवाराचं घर यांनी बळकवलेलं आहे. पर पुन्हा अजून नवतेज बाजारमध्ये देखील यांनी एका व्यापाऱ्याचं कॉम्प्लेक्स आहे, त्या कॉम्प्लेक्समध्ये देखील बळजबरीने बळकावून तिथे देखील कब्जा करून घेतलेला आहे आणि तोड्या पाण्या करण्या, लोकांना लुटणं यांचा धंदाच आहे.